नमस्कार, मी धीरज मानमोडे, कृषीप्रधान टीव्हीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी डिजिटल इंडियाचे जे स्वप्न संपूर्ण भारतीयांना दाखवले, त्याच अनुषंगाने संपूर्ण भारतभर कॅशलेस व्यवहारांचे वादळ वाऱ्याच्या वेगाने पसरले. कॅशलेसकडे संपूर्ण भारत वळत असताना चक्क आमदार निवास मुंबई येथे स्वाईप मशीन नाही. भारतासारख्या देशात सरकारकडून घेतल्या जाणाऱ्या निर्णयाचं सरकारकडूनच पालन होत नाही, हे मात्र भयानक वास्तव्य. कृषीप्रधान टीव्हीने मुंबई येथील नरिमन पॉईंटवरील मनोरा या आमदार निवासामध्ये भेट दिली असता स्वाईप करण्याची मागणी केली, परंतु तेथे चक्क कार्ड स्वाईप मशीनच उपलब्ध नसल्याचे लक्षात आले. आमदार महोदयच कॅशने भुगतान करतानाचे भयानक वास्तव्य येथे पाहावयास मिळाले. आमच्या प्रतिनिधीने याबाबत विचारणा केली असता उपहारगृह चालकाने ऑफ कॅमेरा आम्हाला बँकेने मशीनच दिली नसल्याचे उडवाउडवीचे उत्तर दिले. आमदार निवासातील वातानुकूलित उपहारगृहात जर ही स्थिती असेल तर मग बाहेरील स्थिती सुधारायला किती वेळ लागेल हे मात्र काळच सांगेल. Bureau report, Krushipradhan T V, Mumbai.
आता आपण पाहू शकता आपल्या बातम्या आपल्या मोबाईलवर. त्यासाठी कृषीप्रधान टीव्हीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. अधिक बातम्या व माहितीकरिता लाईक करा कृषीप्रधान टीव्हीचे फेसबुक पेज. पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडीसह, तोपर्यंत नमस्कार.